आता बातम्या पाहूया सविस्तररित्या आणि पहिल्यांदाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे दिल्लीमध्ये बांगलादेश प्रश्नी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये जी चर्चा झाली त्यानुसार बांगलादेशमध्ये 12 ते 13 हजार भारतीय असल्याची माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिलेली आहे. दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये या बांगलादेश प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यात आली. तर बांगलादेशात 12 ते 13 हजार भारतीय असल्याची माहिती एस जयशंकर यांनी दिलेली आहे. दिल्लीमध्ये बांगलादेश प्रश्नी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये बांगलादेश प्रकरणासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. तर दिल्लीमध्ये जवळपास 12 ते 13 हजार भारतीय अडकलेले आहेत अशी माहिती एस जयशंकर यांनी दिलेली आहे.
ए चिल्लाते चिल्ला रहे हो, कौन चिल्ला रहे हो? हेलो हेलो, अंदर कौन चिल्ला रहे?
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी म्हणून आमचे प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
अंदर कौन चिल्ला रहे हो? अरे वो क्या ये डिस्टर्ब डिस्टर्ब हो रहा है मेरे को इधर.
आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
अरे चिल्लाओ मत इधर, चिल्लाओ मत, इधर हेडफोन लगा है.
रोहन, दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. बांगलादेश प्रश्नी तिथे चर्चा झालेली आहे आणि महत्त्वाचा मुद्दा तो असा की 12 ते 13 हजार भारतीय तिथे अडकलेले आहेत बांगलादेशमध्ये. काय अधिकची माहिती आहे?
चिल्लाने गिल्लाने का नहीं, बहुत इधर डिस्टर्ब, हेडफोन लगाया, कान पड़ रहा है.
रोहन, माझा आवाज येतोय?
कारण जी परिस्थिती बांगलादेशमध्ये हो, जी परिस्थिती जान्हवी बांगलादेशमध्ये उद्भवलेली आहे त्या परिस्थितीचा थेट परिणाम भारताला होणार आहे.
जी
त्यामुळे काल देखील अशा प्रकारची बैठक जी आहे ती सरकारच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये घेतलेली होती आणि आज सर्वपक्षीय बैठक जी आहे ती घेतल्याचं पाहायला मिळते. अधिवेशनापूर्वी ही बैठक घेतली आणि यानंतर आता आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर जे आहेत ते अधिवेशनामध्ये याबाबतचं निवेदन देखील देतील. ज्या पद्धतीने हा सगळा प्रकार घडल्यानंतर शेख हसीना या भारतामध्ये आल्या आणि त्या भारतामध्ये आल्यानंतर तिथे असंतोष जो आहे तो मोठा पाहायला मिळत होता आणि भारतीय नागरिक त्याचबरोबर तिथे असणारे भारतीय दूतनिवासी आणि हिंदूंवरती जे आहे ते मोठा धोका जो आहे तो पत्करू शकत नाही.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हा असंतोषाचा लढा जो आहे तो बांगलादेशमध्ये या सगळ्या भारतीय नागरिकांना द्यावा लागू शकतो आणि याच अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं. इतकंच नव्हे तर या बांगलादेशमध्ये होत असणाऱ्या सगळ्या घटनांचा थेट परिणाम भारतावरती होणार आहे. आपल्या पश्चिम बंगाल असेल किंवा ईशान्येकडचे राज्य असतील या राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो.
जी
तिथे देखील काही घटना ज्या आहेत त्या घडू शकतात आणि त्या घडू नयेत म्हणून हे सकाळची सर्वपक्षीय बैठक जी आहे ती बोलवलेली पाहायला मिळते.
जी
दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशमध्ये जी आता परिस्थिती आहे त्याचा फायदा चीनला घ्यायचा आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दशकांपासून स्ट्रिंग ऑफ पर्ल या रणनीतीनुसार चीन जी आहे ती चीन जी आहे ती बांगलादेशमध्ये येऊ पाहते, प्रवेश करू पाहते आणि
जी जी रोहन, आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर हे जोडले गेलेले आहेत. शैलेंद्रजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो, येतो येतो येतो.
जी जी.
नमस्कार नमस्कार.
आता जी बांगलादेशमध्ये परिस्थिती आहे त्याचे कुठेतरी पडसाद हे भारतामध्ये देखील उमटू लागलेले आहेत, कारण शेख हसीना या आता अजूनही दिल्लीमध्ये आहेत. आणि दुसरं म्हणजे सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीअंती ज्या काही चर्चा झाल्या आणि त्यातून 12 ते 13 हजार भारतीय तिथे अडकल्याची आपल्याला माहिती मिळते. तर या संदर्भात आपलं काय विश्लेषण आहे?
नाही, मला असं वाटतं की अशा स्वरूपाने सर्व पक्षांना विश्वासात घेऊन आपल्याला काही गोष्टींच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे.
जी
याचं कारण असं आहे की आता शेख हसीना ह्या भारतामध्ये आलेल्या आहेत.
जी जी
आता मुद्दा असा आहे की जर त्यांना युनायटेड किंगडम किंवा आहे असेल किंवा साऊथ ईस्ट एशियामधले काही देश असेल यांच्यापर्यंत किंवा तिथं त्यांना आश्रय नाही मिळाला तर निदान पुढचा काही काळ म्हणजे साधारणतः पुढचे 2-3 महिने हे अत्यंत सेन्सिटिव्ह आहेत. तर या काळामध्ये त्यांना भारतामध्ये आपण राजाश्रय देऊ शकतो का, हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे.
जी
एक आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या ज्या भारतात आलेल्या आहेत त्या काही व्हॉलंटरीली आलेल्या नाहीयेत.
जी
यामध्ये आपले जे ढाकामधलं आपली एम्बसी आहे, आपले कॉन्सुलेट आहे, यांच्या बरोबर यांनी कॉर्डिनेट ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. यामध्ये national security adviser Ajit Doval असतील, फॉरेन सेक्रेटरी असतील, हे सगळेजण ह्या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्ड आहेत.
जी
आणि आता सर्व पक्षांची चर्चा करून कॉल घ्यावा लागेल. याचं कारण असं आहे की शेख हसीना यांचं जे सरकार होतं हे भारताच्या बाबतीमध्ये अत्यंत फेवरेबल, अनुकूल असं होतं.
जी
गेल्या 15 वर्षांमध्ये अनेक बाबींमध्ये त्यांनी भारताची बाजू उचलून धरलेली होती. विशेष म्हणजे नॉर्थ ईस्ट मधल्या फुटीरतावादी चळवळी किंवा नेत्यांना जो राजाश्रय बांगलादेशमध्ये दिला जायचा, आपल्या तिथले जे हिंदू अल्पसंख्याक आहेत त्यांच्या रक्षणाचा मुद्दा असेल, या सगळ्या बाबतींमध्ये शेख हसीना यांची भूमिका भारत धार्जिणी होती आणि त्यामुळे अशा व्यक्तीला प्रोटेक्शन देणं हे देखील आपलं कर्तव्य आहे.
जी
आणि महत्वाची बाब अशी आहे की यापूर्वी देखील आपण असा प्रकार केला. दलाई लामा जेव्हा भारतामध्ये आलेले होते तेव्हा आपण त्यांना अशा स्वरूपाने राजाश्रय दिलेला होता.
जी जी
त्यामुळे या बाबतीमध्ये सर्व पक्षांची चर्चा करून हा निर्णय घेतला जाईल, परंतु त्यांना भारतात ठेवून घ्यायला कसलीही अडचण असेल असं मला वाटत नाही, कारण सध्या तर त्या परत जाऊ शकत नाहीत. अशा वेळेला भारताच्या मित्र म्हणजे ज्यांचे मैत्रीचे संबंध आहेत भारताबरोबर, अशा ठिकाणी त्यांना ठेवण्यासाठी, राजाश्रय देण्यासाठी सर्व पक्षांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल.
जी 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 अगदीच. मात्र शैलेंद्रजी, जे भारतीय अडकलेले आहेत तिकडे 12 ते 13 हजार भारतीय तिथे असल्याची माहिती मिळते, यांना काही धोका आहे का तिथे?
नाही, आता तर असं आहे की सध्या त्यांचे इंटरिम गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश होत आहे आणि त्यांचे जे लष्कर प्रमुख आहेत त्यांनी देखील आश्वस्त केलेलं आहे, वकार जमीन म्हणून आहेत ते, तर त्यांनी अशा स्वरूपाने शांतता ही ठेवली जाईल.
जी
मुळात आता सध्या तरी त्यांच्याकडे अशा स्वरूपाने धोका असं नाही, पण भारताला त्यांच्या इव्हॅक्युएशनसाठी प्रयत्न हे निश्चितपणे करावे लागणार आहेत. त्यांच्याबरोबर आपले जे तिथले अल्पसंख्याक हिंदू रहिवासी आहेत तिथले, त्यांच्या रक्षणाचा मुद्दा देखील फार महत्वपूर्ण बनणार आहे.
जी
कारण या आंदोलन काळामध्ये काही हिंदू मंदिरांवरती आणि काही हिंदूंवरती हल्ले पण झालेले होते, त्यामुळे काळजी मात्र आपल्याला निश्चित घ्यावी लागेल.
जी
तसंच निर्वासितांचे काही लोंढे हे आपल्याकडे येऊ शकतात, त्यामुळे सीमेवरती देखील आपली जी गस्त आहे ती वाढवावी लागणार आहे. हे सर्व दृष्टिकोनातून प्रयत्न जे आहेत ते पुढच्या काळामध्ये करावे लागतील.
अगदीच अगदीच अगदीच. खरं तर यालाच धरून मला तोच प्रश्न विचारायचा होता की आता रोहिंग्यांच्या घुसखोरीची चिंता खरं तर भारतामध्ये वाढलेली दिसतीये.
अरे एंकर पे क्यों नहीं ले रहा?
शैलेंद्रजी.
एंकर पे क्यों नहीं रहा?
नाही, रोहिंग्यांचा प्रश्न हा इतका त्या मानाने, कारण ते आपल्यामध्ये काही शे असे म्हणजे साधारणतः 200-300 अशा स्वरूपाची ही संख्या आहे.
एंकर पे क्यों नहीं रहा? नहीं ले रहा है, नहीं बोल रहे।
जी
आणि या बाबतीमधली आपली भूमिका रोहिंग्यांपेक्षा सुद्धा आपल्याला जर त्यांच्याकडच्या अल्पसंख्याक हिंदूंवरती जर काही हल्ले झाले तर इव्हन हिंदूंचे लोंढे आपल्याकडे येऊ शकतात बांगलादेशमध्ये,
एंकर नहीं ले रहा है। फिर वाइट करता
जी
नहीं, ये वॉलंटियर एंकर पे लेना रहता है ना।
हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाहीये. तो फार मोठ्या प्रमाणावरती ती संख्या असू शकते, त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपल्याला दक्ष हे रोहिंग्यांचा प्रश्न आहे,
कौन बोला वो?
जी
परंतु तो अगदीच समोरील अशा स्वरूपाचा नाहीये.
ऑफलाइन चल रहा है, ऐसा चल रहा है।
तर तो मूळ मुद्दा जो आपल्याला आहे तो
जी
ऐसा
प्रामुख्याने तिथले जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांच्या रक्षणाचा आहे.
नहीं
जी जी. शैलेंद्रजी, मात्र किती दिवसापर्यंत आश्रय देणं भारतासाठी सोयीस्कर आहे आणि जर जास्त दिवस हा आश्रय वाढला तर त्याचे भारतावरती काय परिणाम होऊ शकतात?
एक घंटे में जाता है ना भाई,
नाही, तसं नाहीये. याच्यामध्ये हा ऍक्सेसला कोणत्या आश्रय असा कोणत्या काळासाठी दिला जात नसतो, जोपर्यंत तिथली सिच्युएशन सगळी नॉर्मलाइज होत नाही पूर्णपणे आणि तोपर्यंत अशा स्वरूपाने हा राजाश्रय दिला जाऊ शकतो.
सिस्टम नहीं है ठीक है, मतलब आपने क्या कैमरा कैमरा काम आदमी लगाना पड़ता है, वो चिल्लाता है
कारण सध्या त्यांच्या हसीनांच्या विरोधामधलं वातावरण जे आहे ते अत्यंत प्रक्षोभक अशा स्वरूपाचं आहे.
जी
आणि आपल्याला कल्पना असेल की यापूर्वी जेव्हा शेख हसीनांचे वडील मुजीबुर रहमानच्या बाबतीमध्ये त्यांची हत्या करण्यात आली होती,
कैमरा लगा के रखता है, चिल्लाता।
जी
त्यावेळेला अशा संतप्त जमावाने त्यांच्या सर्व नातेवाईकांना पण ठार केलेलं होतं.
जी
केवळ शेख हसीना ह्या विदेशात असल्यामुळे त्या वाचल्या ते आणि त्यांची बहीण, त्यामुळे सध्याही वातावरण तशाच प्रकारचं असल्यामुळे सध्या त्यांचं परत जाणं संयुक्तिक नाहीये. त्यामुळे हा जो काळ आहे हा पूर्ण अनिर्णित काळापर्यंत, हा अनिश्चित काळापर्यंत हा ऍक्सेस किंवा राजाश्रय असू शकतो.
जी जी अगदी. शैलेंद्रजी, आणखी एक माझा प्रश्न आहे तो म्हणजे शेख हसीनांचं नेतृत्व हे भारतासाठी फायद्याचं होतं, सोयीस्कर होतं, मात्र खालिदा जिया या तुरुंगात आहेत माजी पंतप्रधान आणि त्या आता सुटणार असल्याची माहिती मिळते, याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो?
हे बघा, खालिदा जियांबरोबर भारताचे टर्म्स हे चांगले नव्हते आणि त्या काळामध्ये त्यांचं जे कोलिशन गव्हर्नमेंट होतं तेव्हा जमाती इस्लामी सारखा पक्ष त्यांच्या कोलिशन पार्टनर होता.
जी
त्याचमध्ये काही आणखीनही तिथले धार्मिक मूलतत्ववादी पक्ष ह्या कोलिशन गव्हर्नमेंटचे भाग होते आणि त्या काळामध्ये भारतामध्ये सुद्धा काही दहशतवादी हल्ले झाले होते, त्याची काही पाळंमुळं ही बांगलादेशमध्ये पर्यंत पोहोचलेली होती.
जी
त्यामुळे खालिदा जियांच्या बाबतीमध्ये आपले टर्म्स या एवढ्या चांगल्या नाहीयेत, पण त्या चीनच्या अधिक जवळच्या आहेत, ते जाऊ शकतात विशेष म्हणजे. त्यामुळे आपल्या चिंता ह्या नक्कीच वाढणाऱ्या आहेत. त्यांच्या मुलाचे आसामची जी फुटीरतावादी संघटना उल्फा आहे त्यांच्याबरोबर त्यांच्या मुलाचे संबंध आहेत. त्यामुळे आपल्या नॉर्थ ईस्ट मधल्या काही फुटीरतावादी गटांना किंवा त्यांच्या नेत्यांना बांगलादेशमध्ये परत राजाश्रय मिळू शकतो.
जी
त्यामुळे ड्रग ट्रॅफिकिंग असेल, काउंटरफिट करन्सीचं ट्रॅफिकिंग असेल, बनावट नकली नोटांचं, हे वाढू शकतं.
जी
त्यामुळे खालिदा जियांच्या बाबतीमधलं आपल्या टर्म्स या पहिल्या शेख हसीनांसारखे नक्कीच नसणार आहेत.
जी
आणि बांगलादेश हा आणखीन एक्स्ट्रीमिस्ट किंवा मूलतत्ववादी बनून चीनच्या अधिक जवळ जाण्याची शक्यता आहे. पाकिस्तानचा आणि ISIचा प्रभाव खालिदा जियांच्या सरकारवरती अधिक असेल, त्यामुळे आपल्याला काळजी तर नक्कीच आहे.
जी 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 अगदीच. मात्र आता जी सर्वपक्षीय बैठक झाली त्यामध्ये एक मुद्दा काढला की जे भारतीय तिथे अडकलेले आहेत, इतकीही परिस्थिती बिकट नाहीये की त्यांना आणलं जावं, पण तरी सुद्धा त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने भारत काय काय प्रयत्न केले पाहिजेत खरं तर?
मला असं वाटतं की आपला तिथला जो कॉन्सुलेट आणि एम्बसी आहे ही त्या बाबतीमध्ये ऍक्टिव्ह आहे, त्यांना ऍडवायझरी जारी केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की सध्या त्यांच्यावरती हल्ले होतील अशा प्रकारची परिस्थिती सध्या तरी नाही आहे. त्यामुळे शेख हसीनांच्या विरुद्ध हा सगळा जमाव मॉब होता, प्रक्षोभ होता, त्या गेल्यामुळे त्यांचं सरकार कोसळल्यामुळे बऱ्यापैकी त्याला तो आपण अगदी पूर्ण निवडला असं नाही म्हणता येणार, पण त्याची इंटेन्सिटी नक्कीच कमी झालेली आहे.
जी जी
आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या अचानक असा कोणता निर्णय हा घेऊन आपल्या भारतीयांवरती जे तिथं अडकलेले आहेत त्यांच्यावर हल्ले होतील, विद्यार्थी आहेत, अकॅडमिशियन्स आहेत, अनेक क्षेत्रांमधले लोक आहेत, त्यामुळे इतक्या टोकाची भूमिका होईल असं मला वाटत नाही, परंतु सर्वांनी काळजी घेणं हे गरजेचं आहे.
जी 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 धन्यवाद शैलेंद्रजी तुम्ही दिलेल्या या विश्लेषणाबद्दल. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रोहन कदम हे जोडलेलेच आहेत. रोहन, आपण ही जर सगळी परिस्थिती पाहिली तर जवळपास 12 ते 13 हजार भारतीय तिथे अडकलेले आहेत आणि जसं आम्ही शैलेंद्रजी बरोबर बोलत होते तेव्हा जो मुद्दा उपस्थित झाला की शेख हसीना यांना इथे आश्रय देणं हे तितकंसं काही परिणाम करणारं नाहीये असं ते म्हणाले भारतावरती. तर एकंदर ही परिस्थिती बघता आत्ता जी सर्वपक्षीय बैठक झाली त्याच्यानुसार भारताचे जे काही नागरिक तिथे अडकलेले आहेत त्यांना इथे आणण्यासाठी म्हणून काही ऑपरेशन वगैरे राबवलं जाऊ शकतं का, या संदर्भात काही माहिती मिळतेय का?
अगदी त्याच मुद्द्यांवरती जी आहे ती ही सर्वपक्षीय बैठक झालेली आहे. कारण का सर्वपक्षीय बैठक घेण्याचं कारण नेमकं हेच आहे की अधिवेशनामध्ये गेल्यानंतर हाच प्रश्न जो आहे तो विरोधकांकडून उपस्थित केला जाऊ शकतो, म्हणून आधीच पूर्वकल्पना या सगळ्याबाबतची आणि भारत नेमकं काय पावलं उचलतोय याबाबतची पूर्वकल्पना देण्यासाठी ही सर्वपक्षीय बैठक परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या नेतृत्वामध्ये बोलवलेली पाहायला मिळाली आणि त्यांच्याकडून हे सगळं जे आहे ते विश्लेषण केलं गेलं आहे.
जी जी
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेख हसीना ह्या आपल्याकडे काही कायमस्वरूपी राहायला आलेल्या नाहीयेत, तर त्यांनी आता काही भारतामध्ये आल्या आल्या त्यांनी ब्रिटनकडे निवेदन दिल्याची माहिती समजते. त्यांना ब्रिटनला शरणार्थी म्हणून मला स्वीकारण्याची विनंती, अशा प्रकारचं पत्र जे आहे ते शेख हसीना यांनी ब्रिटनला काही वेळापूर्वीच दिलेलं आहे आणि तिकडून जर त्यांना हिरवा झेंडा दाखवला गेला तर त्या ब्रिटनला जातील आणि हा प्रश्न.
जी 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 रोहन, या संदर्भात माहिती घेतच राहू. आणखीही काही बातम्यांसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.